हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि आज आहे Gudi Padwa. तर आपलं मराठी वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होतं. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं आता सुरुवाती सकाळच्या सात वाजलेले आहेत बघा. वरचं मी झाडून पुसून घेतलं, गुढीवरती उभा करायची होती म्हणून अगोदर वरचं पुसून घेतलं सकाळी सकाळी. नंतर आंघोळ वगैरे झाली माझी आणि आता म्हणलं गॅस पण स रात्रीच पुसून धुवून ठेवलेला असतो, पण सकाळी एकदा वरती वल्ल कापड फिरवून घेतलं. तर गॅसच्या अगोदर पूजा करावी, कारण अन्न गॅस म्हणजे इथं आता अन्नपूर्णाची पूजा केल्यासारखी होते. मग असं कोणता सण असेल तर मग गॅसची पूजा पण अगोदर करून घ्यायची. तर इथं पण एक गॅसच्या पाठीमागं स्वस्तिक काढलं. आता गॅस कसा ब्लॅक कलरमध्ये असल्यामुळं त्याच्यावरती काढलं तरी तेवढं काय फ्रेश वाटत नाही, त्यामुळे गॅसवरती फक्त हळदी कुंकू लावते आणि पाठीमागं मी इथं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर आता आज पाडवा आहे, त्यामुळं पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर अगोदर गॅसची पूजा करून डाळ शिजत घालावी म्हटलं, नंतर मग देवपूजा उंबऱ्याची पूजा पण करून घ्यावी आणि नंतर गुढी उभारेल उभारून घ्यायची. तोपर्यंत डाळ पण मग शिजली जाते बाकीचं होईपर्यंत. गावाकडे सगळ्यांच्या घरोघरी म्हणजे पुरणपोळीच केली जाते. आता ब बाहेर कसं शहरातनी वगैरे बऱ्याच ठिकाणी मग गोडाधोडाचं केलं, आता काही जण करत असतील पण बरेच जण श्रीखंडपुरी असं काहीतरी गोड बनवतात. पण गावाकडे अजून पण म्हणजे सगळीकडे पुरणपोळीच बनवली जाते. तर गॅसची पण पूजा झालेली. गॅसची पूजा केल्यानंतर असं छान वाटतं, स्वयंपाक करायला सुद्धा आपल्याला फ्रेश वाटतं. आणि धूप पण इथंच लावून ठेवला मी बाजूला, कारण त्याचा वास पण छान वाटतो आणि आपल्याला पण असं एक पॉझिटिव्हिटी येते. तर पाणी गरम करायला ठेवलं डाळीसाठी आणि तोपर्यंत मग नानांचा पण चहा करायचा होता, त्यांचा चहा क चहा पण ठेव. आता पाणी गरम होत आहे तोपर्यंत चहा पण शिजल म्हटलं एका बाजूला. आता ही डाळ घरची त्यामुळं धुवून नाही घेतली मी, आहे अशीच घेतली. विकतची डाळ असेल तर ती धुवावी लागते, पण शक्यतो डाळ घरचीच असते, त्यामुळं याला फक्त थोडंसं तेल आणि हळद लावलं लावायचं. पाणी गरम झालं की मग त्यात टाकायचे. नसेल तर भिजत ठेवली तरी चालते. विकतची डाळ असली तर मग ती धुवावीच लागते, कारण मग ती व पॉलिश केलेलं काही तर केमिकल वगैरे राहतं त्याला. तोपर्यंत नानांचा चहा पण झालेला होता, पाणी पण गरम होत आलं. पाण्याला उकळी आल्यानंतर डाळ टाकली ना पटकन शिजते. घरची डाळ असेल तर तीन शिट्ट्यातच शिजते आणि पाणी फिल्टरचं पाणी डाळीसाठी यूज केलं ना डाळ चांगली शिजते. म्हणजे जे आपण पिण्यासाठी वापरतोय ते नेहमीचं स्वयंपाकासाठी न वापरता फिल्टरचं पाणी थोडंसं तेल आणि हळद लावलं डाळीला.
तीन शिट्ट्या काढल्या की डाळ पटकन शिजली जाते. डाळ शिजली की मग परत पुरण प म्हणजे कुकर थंड होईपर्यंत हे एक डाळ शिजायला आणि कुकर थंड व्हायला एक वीस पंचवीस मिनटं तर जाऊच द्यायला लागतात. त्यामुळं हे अगोदर लावलं. नंतर दूध पण एका बाजूला म्हटलं गरम करायला ठेवून देऊयात. पुरणपोळी करायचं म्हटलं की आपलं ठरलेलं असतं की हे झालं की हे करायचं, हे झालं की हे करायचं. आज दूध थोडंसं जास्तीचं ठेवलं आणि तोपर्यंत पीठ मळून ठेवलं की काय होतं, चांगलं भिजलं जातं. अर्धा किलोच्या थोडीशी जास्तीचीच असेल डाळ. पोळ्याची कणिक मात्र थोडं थोडं पाणी लावून अगोदर घट्ट मळायची आणि नंतर थोडं थोडं पाणी लावून अशी चांगली पातळ मळून घ्यावी लागते. आता कसं आपण पहिलं पाट्यावरती वगैरे चेचून घ्यायचो, पण आता पुरणच पाट्यावरती वाटत नाही, त्यामुळं हे असंच यामध्ये आता वरवटा होता पण त्यांना धुवायचा कधी, म्हणून मी असंच हे करून घेतलं. त्याला कणिक झाकून ठेवून दिली. आता कुकरच्या पण शिट्ट्या झालेल्या होत्या आणि आता गुढीसाठी इथं आता गुढीची तयारी करूया म्हटलं. शेवाळ्याचा भात गुढीला नैवेद्यासाठी अगोदर शेवाळ्याचा नैवेद्य आपण ज्यावेळी गुढी उभा करतो त्यावेळी दाखवला जातो आणि नंतर मग पुरणपोळी ज्यावेळी बनेल त्यावेळी पुरणपोळीचा नैवेद्य. तर यासाठी लागणार आता हार काय आलेला नाहीत अजून, त्यामुळं फुलं आहेत झेंडूची आणि जो ह्याचा साखरेचा हार असतो तो घेतलेला आहे. तर एक घरी बनवलेला होता मी आणि एक विकतचा आहे, ऑरेंज कलरचा आहे तो मी घरी बनवला होता. आणि एका वाटीत डाळ गूळ आणि त्यामध्ये कडुलिंबाची पानं मिक्स करून हे सुद्धा या दिवशी खायला दिलं जातं, कारण आयुर्वेदानुसार कडुलिंबाला पण फार महत्त्व आहे. या दिवशी तो कडुनिंब खाल्लेला चांगला असतं, कारण इथून पुढं उष्णता जास्त चालू होते आणि ते कडुनिंब हा आपल्या शरीरात थंडावा निर्माण करण्याचं काम करतं. त्यामुळं आजच्या दिवशी आवर्जून खावं डाळ गूळ आणि कडुलिंबाची पानं, त्यासोबत नारळ जो आपण फोडतो गुढीला त्याच्यासोबत ते पण खाल्लं जातं. तर आज पाडवा आहे, रविवार आहे, तर म्हटलं अगोदर हळदीचं लेपन करावं. आता देवपूजा झालेली आहे, मग उमऱ्याची पूजा करून घेतली. बाहेरचं थोडं धुवून पण बघा, पाण्यानं पण धुवून घ्यायचं आहे बाहेरचं ब्लॉक पण, तुळशीचं कट वृंदावन ते पण धुवून घे घ्यायचं. आता हे झाल्यावर ते धुवून घ्यायचं आणि नंतर मग गुढी उभा करायची. थोडीशी रांगोळी पण काढून घेतली. सणाला रांगोळी काढल्याशिवाय म्हणजे सण आहे असं वाटतच नाही, थोडी का होईना ती काढली की छान वाटतं फ्रेश.
तर उंबऱ्याची पूजा करून झालेले. बाहेरचं पण आता इथं ब्लॉक धुवून घेतलं आणि आता वरती आलेलो आहे. तर पाटाखाली स्वस्तिक काढलं, त्यावरती हळदी कुंकू टाकून ह्यावरती आता थोडंसं तांदूळ ठेवलेलं आहे, त्यावरती पण हळदी कुंकू टाकून घेतलं आणि दिवा ठेवला, दिव्याची पूजा करून घेतली. आणि आता कलश ठेवण्यासाठी पण इथं थोडंसं तांदूळ टाकलं आणि त्यावरती पण हळदी कुंकू टाकून यावरती मग हा कलश आता खालीच ह्याला यामध्ये पाणी ह एक नाणं रूप आणि सुपारी, हळदी कुंकू, अक्षता फूल टाकलेलं होतं. आणि गणपती आता कोणतीही पूजा आपण <coughs> बाप्पांच्या पूजेशिवाय पूजा अपूर्णच असते, त्यामुळं गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी मांडली आणि सुपारीची पण पूजा करून घेतली. कलशाची पण हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेतली. आता ही काठी धुवून खालूनच धुवून घेतली होती, तर अष्टीगंध अशा पद्धतीने सगळीकडे लावून घेतला. आणि साडीच्या ह्या अशा प्लेट करून ठेवलेल्या होत्या बांधून, तर त्याला कडुनिंबाचा ढाळा हा जो हार आहे साखरेचा तो, आणि तांब्यावरती एक जो कलश आहे तो आता कोणत्याच पूजेत असा पालथा कलश लावला जात नाही, तर फक्त गुढीपाडव्या दिवशीच तो असा पालथा कलश अडकवला जातो. तर यावरती पण हळदी कुंकू स्वस्तिक लावून काढून घेतलं. हे सगळं अगोदर बांधून घेतलं ह्याच्यासोबत आणि मग त्यावरती फक्त तांब्या अडकवलं. आता काठी थोडी जास्त जड असल्यामुळं पाटावरती काय ते राहत राहतच नाही, घसरून जाते, त्यामुळं ती खाली ठेवून व्यवस्थित मग ती बांधून घेतली. थोडी जाड पण आहे आणि उंच पण आहे भरपूर. तर गुढीपाडव्यासाठी शक्यतो येळूचीच काठी घेतली जाते आणि ती उंच असावी असं म्हणलं जातं, पण आपल्याकडे जशी जागा आहे त्यानुसार आपण घेऊ शकतो. तर ही जड असल्यामुळे असं याला व्यवस्थित बांधून घ्यावं लागलं. आता गुढीची पण उभ पूजा करून घेतली, धूप अगरबत्ती लावून घेतलं आणि हळदी कुंकू अक्षता फूल वाहून. तर गुढीची पूजा करेपर्यंत म्हणजे आठ वाजल्या, पावणे आठ झालत्याच आम्ही पूजा करायला वरती आलतो त्यावेळी. तोपर्यंत डाळीचा पण कुकर थंड झालता, मग परत पटकन स्वयंपाक करायला बरं पडलं. तर इथं शेवाळ्याचा भात केलेला होता तो दाखवला आणि क कडुनिंबाची पानं, डाळ गूळ ते पण इथं ठेवलं. अशा पद्धतीने गुढीची पूजा करून झालेली. घंटीची पण पूजा करून घेतली मग.
तर इथं जान्हवीला नारळ फोडायचा होता, पण दगडच फुटला, तिला काही नारळ फुटलाच नाही. तिनंच दगड घेऊन आलती खालनं, ते मुरमाचा दगड असल्यामुळं तोच अगोदर फुटला. आता इथं मला रांगोळी काढायची होती, त्यामुळं पाणी तांब्यात घेतलं, थोडंसं प्रसाद म्हणून दाखवलं तर पास होतं, असं वाया घालवण्यापेक्षा.
केला चालू.
नंतर आता पूजा करताना साडी दुसरी काठपदराची घालायची, पण सकाळचं कसं स्वयंपाक करायचा असतोय, फक्त पूजाच नसते, आपल्याला घरातलं सगळं आवरायचं असतं. मग ते काठपदराची साडी घालून एवढं आवरणं अवघडल्यासारखं होतं. आपल्या आपल्या कम्फर्टेबल रोजच्या साड्या घातल्या की बरं पडतं. तर तेवढ्यापुरती साडी घाला काढा. ह्यात सकाळचं कसं, आणि आमचं जेवण पण सकाळी परत दहा वाजता जेवण करायचं असतं सगळ्यांना, त्यामुळं पूजा करायची, नंतर स्वयंपाक करायचा, मग वेळ होतो. त्यामुळं परत काय आवरलेलं नाही. आंघोळ करून एकदा साडी घातली की मग त्यावरतीच सगळं केलं. पण गुढीच्या वेळी काटाची साडी वगैरे घातलं असतं तर अजून छान वाटलं असतं, पण सकाळचं कसं गडबडीत तेवढा वेळच नसतो. तर अशा पद्धतीने अगदी छोटीशी रांगोळी पण काढून घेतली आणि मस्त अशी ही गुढी उभारून झाली. तर इथं पुरण पण नंतर परतून हे करून घेतलं आणि आता पोळ्या लाटायच्या आहेत. बाकीचं आमटी करून घेतली, भात करून घेतला होता आणि कुरडी पापड म्हणजे ह्या ज्वारीच्या भातोड्या होत्या आणि कुरडई त्या तळून घेतल्या आणि कटाची आमटी पण तयार आहे. सोबतच थोडीशी गुळवणी, आता कुणाला गुळवणी आवडती, कोण नुसतं दुधासोबतच खातं, थोडीशी गुळवणी केलेली. नंतर आता नै नैवेद्यासाठीच अगोदर करून घेतलं पोळ्या, एक एक दोन पोळ्या आणि जे छोटं नैवेद्य असतं ते अगोदर करून घेतलं. नंतर मग राहिलेलं स अर्ध्या पोळ्याच आता सकाळ करणार आहे आणि राहिलेल्या मग संध्याकाळच्या संध्याकाळीच. आता सकाळी कशी गडबड असते, सगळं करून उगाच शिळा करून ठेवण्यापेक्षा आपलं राहिलेल्या मग संध्याकाळी केलेल्या बरं पडतं. सकाळपुरत्या सकाळी जेवढ्या लागणार आहेत तेवढ्याच मग सकाळी करून घेतल्या. नैवेद्य करून घेतला, मग घरात घरातल्या देवाला, तुळशीला आणि परत गुढीला दाखवलं आणि गाईसाठी पण एक नैवेद्य ठेवतो, जो की नंतर गाईला चारतो. असं आता गाईला रोजच चारा म्हणतात, पण रोज तेवढं लक्षात राहत नाही. शक्यतो गुरुवारचं मी चारण्याचा प्रयत्न करते, गुरुवारी आणि असा काही सण असेल तर त्या दिवशी. तर नंतर राहिलेल्या मग बाकीच्या पुरणपोळ्या केल्या. अर्धा अर्धा राहिलेलं पुरण तसं ठेवलं मग फ्रीजमध्ये, कणिक पण थोडीशी राहिली आणि पुरण पण राहिलेलं ठेवलं. आता संध्याकाळी फक्त लाटायचं, बाकी आता आमटी वगैरे असते, भात लावायचा आणि तेवढ्या पोळ्या करायच्या. तर नंतर इथं गाड्यांची पूजा करायची, पण हार फुलं नव्हती, फक्त आहे असं तर करून घेऊया म्हटलं.
एक हा.
तर जान्हवी इथं स्वस्तिक काढायचं तिचं काम चालू होतं, तर तिनंच पूजा करून घेतली. हार आल्यानंतर म्हटलं हार बांधून घ्यावे. तर असं होतं आजचं गुढीपाडव्याचं सकाळचं. ब दहा बारा पण सगळे काम आवरायला, नंतर खालची फरशी पुसायची, बाहेरची रांगोळी काढायची, असं मला बारा वाजल्या.